मित्रांनो, SSC GD 2026 खूप मोठ्या प्रमाणात भरती येणार आहे. आता भरपूर नवीन मुलं या भरतीच्या तयारीला लागले असतील, तर अशा नवीन मुलांनी भरतीची तयारी कशी करावी किंवा मी SSC GDचा अभ्यास कसा केला होता या विषयावर आज हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, SSC GD मध्ये भरती होण्यासाठी 3 स्टेप आहेत. पहिला पेपर एक्झाम, त्यानंतर मेडिकल, त्यानंतर फिजिकल. तर आपण आज फक्त पेपरवर बोलणार आहेत, कारण की तुमचा सर्वात पहिला पेपर होणार आहे आणि या पेपरला क्वालिफाय करणे खूप गरजेचं आहे. मेडिकल व फिजिकल मी नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करेल. सर्वात पहिलं तर SSC GDची तयारी करणं इतकं अवघड नाही. जर तुम्ही योग्य पद्धतीने तयारी केली तर नक्कीच तुम्ही 3 ते 4 महिन्यामध्ये SSC GDचा सर्व सिलेबस कव्हर करू शकता. परंतु आपण अभ्यास कमी आणि त्या अभ्यासाचं टेन्शन जास्त घेतो, त्यामुळे आपल्याकडून योग्य त्या टायमामध्ये हा सिलेबस कव्हर होत नाही. सर्वात पहिले तर तुम्ही या परीक्षेचा पॅटर्न समजून घ्या, सिलेबस समजून घ्या, कोणत्या विषयाला किती मार्क्स आहे आणि कोणत्या विषयासाठी तुम्हाला किती टाइम देणं गरजेचं आहे हे समजून घ्या. त्यानंतर तयारीला लागा. जसं की SSC GDला 4 विषय असतात, ज्यामध्ये GK, Hindi grammar, math व बुद्धिमत्ता. यामध्ये तुमचा जो विषय चांगला असेल त्या विषयाला थोडा टाइम बाजूला ठेवा आणि जो विषय कमजोर असेल त्या विषयाला जास्त टाइम द्या व त्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. जसं की माझं मॅथ कमजोर होतं, तर मी मॅथचे प्रत्येक चॅप्टर डेली एक चॅप्टर व त्यावरील 150 PYQ सोडत होतो. त्यामुळे माझं मॅथ खूप इम्प्रूव्ह झालं आणि मला मॅथमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्ससुद्धा मिळालेले. जसं की मित्रांनो, मॅथचं तुम्ही जे चॅप्टर घ्याल त्या चॅप्टरचे दिवसभर प्रश्न सोडवायचे. जसं की तुम्ही काम काळ वेग घेतला किंवा तुम्ही रेल्वेचं चॅप्टर घेतलं तर तुम्ही एका दिवसात एका चॅप्टरचेच प्रश्न दिवसभर सोडवायचे, जेणेकरून तुमच्या ते परफेक्टली ध्यानात राहील. मित्रांनो, मॅथला सर्वात मेन गोष्ट आहे सराव. तुम्ही जितका या मॅथ विषयावर सराव करसाल तितकंच तुमच्या ते जास्त दीर्घकाळ ध्यानात राहील. आता भरपूर मुलं असे आहेत की मॅथचे प्रश्न जेव्हा सोडवतात त्याला टाइम खूप घेतात आणि हीच गोष्ट आहे की तुम्हाला पेपरामध्ये टाइम खूप लागून जातो आणि बाकीच्या विषयावर ध्यान देता येत नाही, फक्त मॅथलाच पूर्ण टाइम तुम्ही गमावून बसता आणि हे प्रत्येकासोबत होतं. त्यामुळे मॅथला इम्प्रूव्ह करण्यासाठी सर्वात सोपी पद्धत आहे की तुम्ही एका दिवसात फक्त एकच चॅप्टर करा आणि त्या चॅप्टरवरले जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला जिथे जिथे मिळेल, यालाच अभ्यास म्हणतात मित्रांनो. जिथे जिथे तुम्हाला त्याचे प्रश्न मिळेल तिथून तिथून तुम्ही त्याचे प्रश्न काढा आणि नाही काही तर 150 प्रश्न एका चॅप्टरवर सोडवा म्हणजे सोडवा, त्याने खूप तुम्हाला फायदा होईल. मी हेच केलेलं आहे, तेव्हा माझं मॅथ इम्प्रूव्ह झालं. आणि मॅथचं एक चॅप्टर घेतल्यानंतर त्याचे सर्व कन्सेप्ट प्लस त्याचे सूत्र हे सर्व तुमच्या तोंडपाठ झाले पाहिजेत आणि याला रिव्हिजन पण करत राहा. हे थोड्या दिवसानंतर ध्यानातून चाललं जातं, त्यामुळे याला रिव्हिजनही करत राहा. हीच मॅथची सर्वात सोपी पद्धत आहे.
भरपूर मुलं विचारतात की सर, माझं मॅथ खूप कमजोर आहे किंवा मॅथसाठी मी काय करू? तर हीच पद्धत आहे योग्य मॅथ. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की सर, आम्ही मॅथचे एवढे प्रश्न कुठून आणू किंवा एका बुक्समध्ये खूप कमी प्रश्न दिलेले असतात. तर तुमच्याकडे जितके पण बुक्स असेल, सर्वात पहिले तर तुम्ही एका बुक्समधून अभ्यास नका करू, 2 ते 3 प्रकारच्या बुक्समधून अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा प्रत्येक बुक्समध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिला असतं, तर तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल त्या योग्य पद्धतीनेच प्रश्न सोडवा. जास्तीत जास्त प्रश्न हे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या बुक्समध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला काही बुक्स लागत असेल तर नक्कीच माझे व्हॉट्सअप चॅनल आहे, यावर मी सजेस्ट करेल तुम्हाला बुक कोणते वापरायचे मॅथसाठी. तर मॅथ हा विषय तुम्ही आता जितका तुम्ही या मॅथ विषयाला टाइम देसाल तितकाच टाइम तुमचा पेपरमध्ये वाचेल. त्यानंतर विषय येतो मित्रांनो बुद्धिमत्ता. आता भरपूर मुलं असे आहेत की बुद्धिमत्ताला खूप इझिली घेऊन घेतात किंवा म्हणतात बुद्धिमत्ताचा अभ्यास करणं गरजेचं नाही आहे. परंतु बुद्धिमत्ता खूप महत्त्वाचा विषय आहे. जरी तुम्हाला हा पैकीच्या पैकी मार्क्स देतो, परंतु तुम्ही याला किती टायमात कव्हर करता हे मेन आहे. जसं की बुद्धिमत्तामध्ये मला स्वतःला 24 मार्क्स हे 25 पैकी माझ्या टायमाला 100 मार्क्सचा पेपर होत होता, 25-25 मार्क्स राहत होते प्रत्येक विषयाला. तर मला 24 मार्क्स जरी पडलेले आहे, परंतु माझे शेवटचे 10 प्रश्न होते की जे सुटून गेलेले, राहून गेले, कारण की मी बुद्धिमत्ता व मॅथला पेपरचा लगभग 90-95% टाईम देऊन टाकला होता आणि मागचे 10 मार्क्स 10 मिनिटं राहिले होते आणि माझे हिंदी ग्रामर व GKचे प्रश्न वाचले होते. तर हे जे मित्रांनो तुम्हाला टाइम मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे, ते शेवटी सांगणार आहे मी, पेपरामध्ये तुम्ही कोणत्या चुकी करू नका. तर बुद्धिमत्तेलाही टाइम द्या. बुद्धिमत्तेचं जसं की ABCD असेल, याला क्रमाने लिहिणं प्लस याच्या खाली नंबर मांडणं, याची पद्धत कशी आहे, याविषयी जास्तीत जास्त सराव करा. आणि बुद्धिमत्ता जर तुम्हाला खरंच बुद्धी असेल व तुम्ही तुमची विचार करण्याची क्षमता तेज असेल तर तुम्ही नक्कीच बुद्धिमत्तेमध्ये लवकरात लवकर मार्क्स घेऊ शकता. हा विषयामध्ये अभ्यासाच्या कोणत्या कोणत्या गोष्टी की जसे काही सूत्रपाठ करणं, जसे बुद्धिमत्ताचे काही प्रश्न आहे जे आपल्याला बुद्धी लावून तर सोडवले आपण तर ते येतात, परंतु त्याला योग्य कन्सेप्टना जर सोडवलं तर ते टायमाच्या आत येतात. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. बुद्धिमत्ताचे प्रश्न सर्वांनाच जमतात, असं कोणीच नाही आहे की थोडा दिमाग लावल्यानंतर त्यांना प्रश्न जमणार नाही, परंतु तुम्हाला टायमाच्या आत हे कव्हर करणं आहे, त्यासाठी तुम्ही त्याच्यावरती काम करा. त्यानंतर विषय येतो तुमचा हिंदी ग्रामर. मित्रांनो, हिंदी ग्रामर हे SSC GD मध्ये जसं की पोलीस भरतीमध्ये मराठी ग्रामरचे खूप डीपली प्रश्न विचारले जातात किंवा मराठी ग्रामरच्या खूप वेगळ्या वेगळ्या कन्सेप्टवर प्रश्न विचारले जातात, तसं हिंदी ग्रामरमध्ये होत नाही. तुमची बेसिक हिंदी ग्रामर विचारलं जातं, ज्यामध्ये की एक न अभ्यास केलेला मुलगा सुद्धा हिंदी ग्रामरचे 20 पैकी 10 प्रश्न सोडून टाकेल, अशा प्रकारचे हिंदी ग्रामर येतं. परंतु तुमची ॲक्युरन्सी महत्त्वाची आहे, यामध्ये तुम्ही किती प्रश्न बरोबर सोडवता हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हिंदी ग्रामरमध्ये तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही हिंदी ग्रामरचा एखादा बुक घ्या, बुक मी सजेस्ट करेल तुम्हाला नक्कीच व्हॉट्सअप चॅनलवर, आणि त्याला वाचत राहा. हिंदी ग्रामरचे मी तर कधी अभ्यास केला नाही, हिंदी ग्रामरचा स्पेसिफिक बुक म्हणून अभ्यास नाही केला. जे मी SSC GDचे books बोलवले त्यामध्येच जे प्रश्न होते फक्त तेवढेच प्रश्न वाचलेले, कारण की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो SSC GDमध्ये हिंदी ग्रामर जे आहे ते एकदम हाय लेवलचं येत नाही, त्यामध्ये तुम्हाला पॅरेग्राफ दिलेले असतात, 2-4 प्रश्न त्याच्यावरच राहतात. त्यानंतर काही शब्द विलोम, आलोम विलोमचे शब्द असतात, त्यामध्ये प्रश्न असतात, इतके अवघड नसतात, जे की डेली रुटीनमधले प्रश्न आहेत तेच असतात.
पहिले तर मी तुम्हाला जे तीन विषय सांगितले, या तीन विषयाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा. यामध्ये सर्वात मेन विषय जर ध्यान द्यायचा असेल तर तो आहे मॅथ, त्यानंतर बुद्धिमत्ता, त्यानंतर हिंदी ग्रामर. आणि मित्रांनो, हे तिन्ही विषयाचा सिलेबस जेव्हा तुम्ही कव्हर कराल, कारण की हे लिमिटेड सिलेबसमधले विषय आहे, यामध्ये तुम्हाला माहिती आहे की मला कोणत्या कोणत्या चॅप्टरवर प्रश्न येणार. परंतु त्यानंतर इथं तुमचा GK हा विषय, GK या विषयाचा खूप लार्ज सिलेबस आहे, याला तुम्ही परफेक्टली कधीही करू शकत नाही. परंतु मी तुम्हाला जे पुढचे तीन विषय सांगितलेले वरचे, ते तुम्ही परफेक्ट करू शकता किंवा त्यावरती तुम्ही चांगलं काम करून त्याचे मार्क्स हासिल करू शकता किंवा तुमचे ते हक्काचे मार्क्स आहे. परंतु त्यानंतर जो विषय उरला GK, यामध्ये तुम्हाला कोणता प्रश्न येणार आहे किंवा तुम्हाला माहिती आहे GKचा प्रश्न, GKचा खूप हार्ड सिलेबस आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीही विचारल्या जातात, ज्या की दररोज बदलत राहतात. तर इतकं पाठ करणे शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्हाला GKसाठी सजेस्ट करेल की एक चांगलं वन लाईनरचं बुक घेऊन घ्या, ज्यामध्ये फक्त प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर असेल आणि डेली नाही की तर 1000 प्रश्नांचा 1000 प्रश्न वाचत जा. तुम्ही जर डेली फक्त GKसाठी 1000 प्रश्न वाचले तर नक्कीच तुमचा एक दिवस असा येईल की प्रश्न बघितल्याबरोबर तुम्हाला उत्तर यायचं आहे. आणि मित्रांनो, SSCमध्ये तुम्ही बघितलं असेल जास्तीत जास्त वन लाईनर क्वेश्चन असतात GKचे, इतके डीपली प्रश्न विचारत नाही. त्यामुळे तुम्हाला GKसाठी हेच सांगेल की तुम्ही पहिला पूर्ण सिलेबस कव्हर करा वरील तीन विषयांचा, त्यानंतर GKकडे या आणि GKचं डेलीमध्ये फक्त प्रश्न वाचत राहा हजार हजार, याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. मी GKसाठी असंच केलेलं आहे. कोणतेही म्हणजे GKचं मी कोणतंही बुक घेतला असेल तर जास्तीत जास्त प्रश्न, माझ्या 1000 प्रश्नाचा टार्गेट होतं, 1000 प्रश्न मी वाचले का दिवसभरामध्ये हेच बघत होतो फक्त. त्यानंतर मित्रांनो, काही परीक्षामध्ये काही चुका आहे बघा. आपण जेव्हा पेपरला जासाल तुम्ही त्या टायमाला काही गोष्टी ज्या की मी तुम्हाला सांगतोय त्याच गोष्टी करा. सर्वात पहिलं तर तुम्हाला जर एखादा प्रश्न येत नसेल, तुम्हाला वाटत असेल की अरे हे शब्द मला कळून नाही राहिले, तर लँग्वेजचा ऑप्शन असतं बघा, त्या लँग्वेजमध्ये तुम्ही नक्कीच इंग्लिश लँग्वेज निवडा. जेव्हा तुमचं हिंदीमधून इंग्लिश ट्रान्सलेट होईल तेव्हा तुम्हाला ते शब्द नक्कीच कळेल किंवा समजेल याच्यामध्ये शब्दाचा अर्थ काय होता तर. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्ही लँग्वेज ही हिंदीच निवडा, कारण की मित्रांनो आपण मराठी आहे, जरी आपल्याला मराठी चांगल्या प्रकारे येत असले तरी SSC GDचा जो मेन लँग्वेज आहे ती हिंदी आहे आणि हे सर्व प्रश्न हिंदीमध्ये दिलेले असतात. जेव्हा तुम्ही यांना मराठीमध्ये ट्रान्सलेट करून देतात तुम्हाला हे प्रश्न मराठी लँग्वेज निवडल्यानंतर, तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम होतो आणि भरपूर असे काही शब्द असतात जे आपल्याला मराठीमधून कळतच नाही हिंदीमधून ट्रान्सलेट झाल्यानंतर, कारण की ते शुद्ध मराठीत येऊन जातात. त्यामुळे माझं तर हेच म्हणणं राहील की तुम्हाला हिंदीमध्येच अभ्यास करा आणि हिंदीमध्येच पेपर द्या. आणि मित्रांनो, जेव्हा तुम्हाला माहीत आहे की SSC GDमध्ये लँग्वेज तर सर्व आहे, परंतु तुम्हाला ऑप्शनल लँग्वेज फक्त इंग्लिश मिळेल. तुम्ही म्हणाल की चला मी मराठीमध्ये आता निवडतो किंवा इंग्लिशमध्ये निवडतो, त्यानंतर मी परत मराठीमध्ये निवडेल. तुम्हाला जी पहिली लँग्वेज निवडलेली असाल, तुम्ही जी स्टार्टिंगला लँग्वेज निवडली असाल त्याला फक्त एकच लँग्वेज तुम्हाला ऑप्शनल येईल, ती म्हणजे इंग्लिश. तुम्ही इंग्लिशमध्ये चेंज करून बघू शकता.
ठीक आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही पहिलं तर मी जे सांगितलेलं आहे तुम्हाला हिंदी निवडा. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमचा जो पेपरचा टाईम आहे 90 मिनिटं, त्याचा 80% टाईम हा मॅथ व बुद्धिमत्तेला देऊ शकता आणि 20% टाईम हा फक्त GK आणि हिंदी ग्रामरसाठी देऊ शकता. कारण की मित्रांनो, तुम्हाला GK व हिंदी ग्रामरमध्ये इतकं समजण्याची गरज नाही आहे. प्रश्न वाचला तर तुम्हाला येत असेल तर तुम्ही त्याला सोडवसाल, नाहीतर सोडून देसाल. परंतु मी तर तुम्हाला हे सजेस्ट करेल की तुम्हाला 50-50% जरी डाऊट असेल, जसे की एखादा प्रश्न आला, त्यामधले तुम्ही 4 काटू शकला, त्यामधले तुम्ही 4 ऑप्शन 2 ऑप्शन काटू शकला, 2 ऑप्शन तुमच्याकडे राहिले, तर त्यामधले जे 2 ऑप्शन आहे 50-50% डाऊट आहे, तर त्या प्रश्नाला नक्की सोडवा. त्या प्रश्न याच काही गोष्टी होत्या ज्या की तुम्हाला पेपराविषयी सांगायचं होतं. सर्वात मोठी गोष्ट तर हीच आहे की पेपर हा तुमचा खूप गरजेचा आहे. पेपरच अशी गोष्ट आहे की तुम्हाला SSC GD मध्ये भरती करू शकते. त्यामुळे फिजिकलवर न ध्यान देता पेपरवर चांगल्या प्रकारे ध्यान द्या. आणि यामध्ये जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट राहिला असेल तर नक्कीच माझ्या या व्हॉट्सअप चॅनलवर जा, तिथे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा नंबर मिळून जाईल. आणि मित्रांनो, SSC GDची तुम्ही जर तयारी करत असाल तर नक्कीच माझ्यासोबत जुळून जा.